नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गण गण गणात बोते म्हणत शेगावीचे राणा श्री संत गजानन महाराज यांचे श्री संत जनाईबाई नगरीमध्ये मोठ्या जल्लोषात पदार्पण. सविस्तर वृत्तांत असे की आषाढीची वारी पांडुरंगाच्या दारी, तसे पांडुरंगाच्या भेटीसाठी महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांब पल्ल्याचा मार्गक्रमण करत विदर्भातील प्रमुख दिंडी सोहळा श्री संत गजानन महाराज शेगाव यांचा आहे आणि आज परभणी जिल्ह्याच्या सीमेवरील थोर संत जनाबाई यांच्या जन्मस्थानी जन्मनगरीमध्ये आगमन झालेले आहे. यावेळी गणगण गणात बोते म्हणत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे गंगाखेड वासियांतर्फे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले व नगर परिषद गंगाखेड येथे पालखी सोहळ्याचा परंपरेप्रमाणे मुक्काम होता. यावेळी श्री जीवराज डापकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद गंगाखेड, श्री जयवंतराव सोनवणे सर, मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद गंगाखेड व सर्व नगर परिषद कर्मचारी यांनी श्री संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याची उत्तम अशी व्यवस्था केलेली होती. तसेच पोलीस स्टेशन गंगाखेडतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, नगर परिषद परिसर, पोलीस स्टेशन परिसर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकापर्यंत पूर्णतः वाहतूक बंद करून हा मार्ग भाविकांना, भाविक भक्तांना दर्शनासाठी खुला ठेवला होता. या ठिकाणी रात्रभर कीर्तन भजन सोहळा संपन्न झाला व गंगाखेड नगरीत विश्रांती घेऊन श्री संत गजानन बाबा दिंडी सोहळा जनाबाईची भेट घेऊन परळीकडे मार्गस्थ झाला. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाहूयात श्री संत गजानन बाबा दिंडी सोहळ्याचे काही क्षणचित्रे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.